एक मंगलमय वातावरण कोल्हापूरमध्ये या ठिकाणी आहे आणि अत्यंत प्रसन्न वातावरणामध्ये कोल्हापूरची मिरवणूक या ठिकाणी होत आहे. गणरायाचरणी प्रार्थना आहे की उद्याच्या भविष्यकाळात महाराष्ट्रामध्ये सुख समृद्धी या ठिकाणी लाभो, सामान्य माणसाला या ठिकाणी चांगलं आयुष्य या ठिकाणी मिळो, अशा पद्धतीची प्रार्थना गणरायाचरणी आहे. विघ्नहर्ता म्हणून गणरायाची आपण ओळख संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी आहे. या राज्यावरची विघ्न देखील दूर होत अशी गणरायाचरणी प्रार्थना आहे.
असं उठून दिसणारं व्यक्तिमत्व आहे. कुठं काय जरा गर्दी दिसतं नाही.
पारंपरिक रीतीने आपण ही मिरवणूक सुरू केली आणि चांगलं वातावरण आहे आणि एक महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे चांगली गोष्ट आहे.
काय सांगाल, एकशे पन्नास वर्षाची परंपरा आहे, काय वैशिष्ट्य आहे या गणपतीचं? काय
आमची ही राजे यांची पगडी असलेली कोल्हापूरचे जे शाहू छत्रपती यांचं वैभव असणारी ही आमची सुबक अशी गणेश मूर्ती आहे. केतन पायमल यांच्या संकल्पनेतून अवधूत वडिंगकरांनी ही आकर्षक अशी सव्वा फुटी गणेश मूर्ती इथं आम्ही बसवतो दरवर्षी आणि शतकोत्तरी सुवर्ण महोत्सव असल्याने आमच्या या मिरवणुकीची सुरुवात आदरणीय सर्वांच्या हस्ते ही आत्ता सुरू झाली. यामध्ये ढोल ताशा श्रीमंत ढोल ताशा पथक सामील आहे आणि त्याचबरोबर आम्ही एक चित्र तयार केलं आहे, जे क्रीडा प्रबोधिनी पुण्यात गेली शहाण्णवला, ती पुन्हा आणण्यासाठी आमच्या खेळाडूंना एक मोठं कलाकौशल्याचं व्यासपीठ मिळावं हीच आमची गणेशचरणी प्रार्थना.
आणि अभिनव प्रबोधन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.